आर्थिक घोटाळ्यांपासून सावध राहा. तुमची वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवा आणि कोणत्याही अनोळखी व्यक्तीला तुमचं बँक तपशील देऊ नका. गुंतवणुकीच्या आकर्षक ऑफर्सवरती विश्वास ठेवण्यापूर्वी योग्य रिसर्च करा. आर्थिक घोटाळा हा एक मोठा गंभीर गुन्हा आहे, ज्यामुळे तुम्हाला मोठ्या आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागू शकतो. तुमचं आधार card, PAN card, bank passbook, debit card किंवा क्रेडिट कार्ड यासारखी वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी काळजी घ्या आणि कोणत्याही अनोळखी व्यक्तीला फोनवर किंवा इंटरनेटद्वारे तुमचे बँकेचे कॉन्टॅक्ट्स, जसं की खात्याचा नंबर, पिन किंवा ओ टी पी देऊ नका. गुंतवणुकीच्या आकर्षक ऑफर्सवरती विश्वास ठेवण्यापूर्वी कंपनी आणि गुंतवणूक योजना यांचे योग्य संशोधन करा. तज्ज्ञ आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेणं कधीही फायदेशीर होऊ शकतं. लक्षात ठेवा, जर काही ऑफर खूपच आकर्षक वाटत असेल तर ती खरी असण्याची शक्यता फारच कमी आहे. फॉलो अँड सबस्क्राईब मी. तुम्हाला माहितीच आहे ना की हा व्हिडिओ कोणाबरोबर शेअर करायचा आहे.